ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. चोवीस वर्षीय तरुणीवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना पोलिसांकडून अद्याप अटक करण्यात आली नाही. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेतर्फे पनवेल सहाय्यक पोलीस आयुक्तालयाजवळ आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे.
पनवेल शहरामध्ये, पनवेल भागामध्ये, खांदेश्वर हद्दीमध्ये एक महिलेला महिलेवर अशा हत्या अन्याय अन्याय अत्याचार झालेला आहे. याबाबत आपण सगळ्या महिला इथे आवर्जून आलेलो आहोत आणि आपल्या महिलेवरती जर अशा पद्धतीने जर काही घटना घडते आणि त्याला न्याय मिळत नाही, याच्यासाठी आपण काय सांगाल आणि आपण कशासाठी इथे आलो आहोत?
आपण फक्त न्याय मिळवायसाठी आलो. बाकी प्रत्येक टायमाला हा बुद्ध समाजावरती इथं अत्याचार होतोय रायगड जिल्ह्यामध्ये. हा रायगड जिल्ह्याचे पर प्रशासन आहे तर ते मग स- गुन्हेगार सापडत नाही, हे सापडत नाही म्हणतात ना, त्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे की त्यांना गु- गुन्हेगार सापडत नाही तर तुम्ही अटक करा ना, तुमचा पावर दाखवा. तुम्हाला प- सगळे लोक आता आम्ही जे सदा राजकारणामध्ये जरी फिरलो तरी आम्ही प्रशासन कशासाठी फिरतोय, सगळ्या पक्षामध्ये एकत्र व्हावा, सगळा समाज आमचा कशासाठी त्यांना पाठिंबा देतो. प्रत्येक आमदार आहे इथं, आमदार असला कुणी असला तरी आमच्या समाजाचा फायदा गैरफायदा घेतलेला आहे प्रत्येकाने. गैरफायदा घेऊ नका की आमचे गटतट जरी किती जरी असले आणि किती जरी कुण्या पक्षात गेले तरी आमच्या समाजावरती अत्याचार झाला की आमचा समाज चारी बाजूने धावून येतो, मुंबईपासून सुद्धा धावून येतो. आतापर्यंत मुंबईला ही झालं असतं ना असं तर मुंबईला जाळ फोड गाड्या तोडला असतं, पोलीस स्टेशन जाळलं असतं, साहेब रोड आंदोलन केलं असतं, गाड्या फोडल्या असत्या. ह्या रायगड जिल्ह्यामध्ये न्याय भेटत नाही समाजाला, त्यासाठी आम्हाला इथं पण आंदोलन करणं गरजेचं आहे. काय की आपला समाज गप्प बसतोय, आम्ही जेवढे जेवढे आम्ही गप्प बसतो तेवढे ह्यांनी गैरफायदा घेतलेला आहे आमचा. काय की एवढा अत्याचार घडतोय इथं उरण नाही त्या पूर्ण एवढं तोडून मारलं तरी ह्यांनी काय केलं तुम्ही? हा इकडे लहान लहान पोरींना बलात्कार होतोय, लोक आश्वासन देतात तुम्हाला मी लग्न करतो असं करतो, प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकून पोरींचा फायदा घेतात. हा आम्ही त्यांना बी आमचा आमचा माणूस समजतो म्हणून तुमच्या संग फिरतो ना. काय की आपण सगळा समाज एकच आहे बाबा, माणूस तिथून एकच आहे. आम्ही जात फात काय घेऊन इथं मुंबईहून इथं काय इथं आलो नाही रायगड जिल्ह्यामध्ये. सगळ्या समाजाला एकत्र होऊन राहतोय आम्ही, सगळ्या समाजामध्ये मिसळून राहतोय, तरी तो समाज आमच्या समाजाला एकदम हे समजतोय. काय की ह्यांना किती काय केलं तरी हा समाज काय करत नाही. आपण काय करतो, माणुसकीच्या नात्याने बाबासाहेबांनी शिकवलेलं आहे की एकदा दोनदा तीनदा माफ करा, तिसऱ्यांदा अगर ह्यांनी गुन्हा दाखल नाही केला तर मग दगडफेक करा, जाळफोड करा, पुढं काय करायचं करा. आता इतक्या दिवस आम्ही किती वर्ष झाले इथं राहतोय, आम्ही खादा कॉलनीमध्ये तीस वर्ष झाली, सगळ्या गावाल्यामध्येच आहे ना आम्ही मधून. मग आम्ही म्हणतो का तुम्ही गाववाले आहेत, तुम्ही ह्या जातीचे आहेत, तुम्ही त्या जातीचे आहेत, सगळ्या समाजाला धरून राहतो आमचा समाज. आणि आमचा समाज जेवढा समजदार आहे ना, गरीब पण आहे समजदार पण आहे. पैशाने जरी नसला पण नंतर लास्टला आम्हाला ताकद दाखवावं लागतं. ते पैशाच्या जोरावरती ते जोरावरती खरेदी करतात, शासन त्यांच्या पैशाच्या जोरावरती गप्प बसतोय. हा इथलं पोलीस स्टेशन रायगड जिल्ह्यातलं पोलीस स्टेशन करताय काय मग? एवढे मोठे मोठे अधिकार काय झाला झालं की आमच्या समाजाला लगेच हात करतात. आमच्या पोरगा काय भेवडा पेला दारू पेला लगेच त्याला हात करतात. आणि त्यांचा समाज जे बाकीचे लोक आहेत तिथले रायगड जिल्ह्यातले दारू पिऊन रोडा धिंगाणा करतात, पोरींची छेड काढतात, तरी त्यांना ते अटक करू शकत नाहीत. समोर असेल तर ते पकडत नाहीत, का की त्यांना घाबरते ती.
आणि आमच्या समाजाचा पोरगा जरा काय केलं की लगेच त्याला अटक करायला येणार, घरापर्यंत येणार, पकडायला येणार. आणि आम्ही काय पोरांना लपवून ठेवत नाही. आमचा समाज असा आहे, खरं ते खरं. माझा पोरगा जरी चुकी केला तरी ह्याला दोन तापडा मारा आणि पोलीस स्टेशनच्या आतमध्ये दोन दिवस ठेवा साहेब, असं सांगणारा समाज आहे आमचा. आमचा समाज असा गुन्हा करणारा, कोणाच्या पोरीवरती बलात्कार करणारा, कोण्या बायकांना छेडणारा असा आमचा समाज नाही. का की बाबासाहेबाची शिकवण आहे, जरी गरीब असलो तरी पण इज्जत सांभाळून ठेवा.
ॲक्च्युली एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी खांदेश्वर पोलीस स्टेशनमध्ये बलात्काराचा आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. सदर व्यक्तीच्या विरोधात जो गुन्हा दाखल केल्यानंतर ॲट्रॉसिटी ॲक्ट असल्यामुळं त्याचा तपास ए सी पी साहेबांकडे आला, परंतु कुठल्याही प्रकारे पोलीस त्याच्याकडं तपासाकडे दुर्लक्ष करतात हे आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही वारंवार पोलिसांशी पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्यानंतर सुद्धा आमच्या लक्षात आलं की पोलीस प्रशासनाला बौद्ध समाजाला न्याय द्यायचा नाही आणि हे जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा काल आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार करून आज या ठिकाणी पोलीस यंत्रणेच्या विरोधात आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो.
किती दिवस झाले ही घटना घडली आहे आणि याच्यावरती तुम्हाला पाठपुरावा करत आ- आ- करत असताना वेळोवेळी तुम्हाला काय अशी अ, पोलिसांकडनं तुम्हाला अशी काही बतावणी केली का, काही बोलणं केलं?
खरं सांगायचं तर ह्या गेल्या पंधरा दिवसामध्ये सलग आठ दिवसामध्ये पनवेल तालुक्यामध्ये चार ॲट्रॉसिटी ॲक्ट झालेले आहेत. पहिली ॲट्रॉसिटी कामोठा पोलीस स्टेशन हद्दीत झालेली, दुसरी ॲट्रॉसिटी भातान गावामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांच्या आणि बाबासाहेबांच्या मूर्तीची विटंबना झाली, तिसरी ॲट्रॉसिटी आम्ही बलात्कार आणि ॲट्रॉसिटी झालेली आहे आणि चौथी ॲट्रॉसिटी न्हाव्या शेवाला एका आमच्या भगिनीला अतिशय विवस्त्र करून सांगायला सुद्धा लाज वाटते अशा परिस्थितीमध्ये खरं पाहता पनवेलचा बिहार होतोय की काय, युपी होतोय की काय, ही आमच्या मनामध्ये भावना झालेली आहे. आणि ह्या पनवेल शहरातला नव्हे तर संपूर्ण तालुक्यातला आणि रायगड जिल्ह्यातला बौद्ध समाजाच्या मनामध्ये अतिशय भीतिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. समाजामध्ये लोकांच्या मनामध्ये उत्स्फूर्त अशी पोलीस प्रशासनाच्या विरोधात चीड निर्माण झालेली आहे आणि कुठेतरी या पोलीस यंत्रणेचा निषेध करण्यासाठी पोलीस यंत्रणा जे आपल्या कामामध्ये कर्तव्यदक्षपणा करत असताना कुठेतरी काम चुकारपणा करतात. आमचा आरोप तर ते ह्या पनवेल शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस आयुक्तांवरती आमचा आरोप आहे का त्यांचीच इच्छा आहे बौद्ध समाजाला न्याय द्यायची नाही. त्यांची जर इच्छाशक्ती असती बौद्ध समाजाला न्याय देण्याची तर ही वेळच आली नसती. त्यांचे पोलिसांचे सध्या खाण्याचे दात एक आहेत आणि दाखवण्याचे दात एक आहेत असं ह्या ठिकाणी मी आवर्जून सांगतो.
आर पी I हा आत्ता महायुतीमध्ये समाविष्ट आहे. केंद्रात आणि राज्यातही सरकार महायुतीचं आहे. परवाच आठवले साहेब हे देवेंद्र फडणवीस यांच्या मांडीला मांडी लावून बसले होते आणि त्यांच्याकडेच गृह खाता आहे. असं असताना देखील वरिष्ठ पातळीवर आपण याच्या कल्पना दिली आहे का आणि वरिष्ठ पातळीवर काही सूचना किंवा फोन या पोलीस अधिकाऱ्यांना आलेले आहेत का?
खरं सांगायचं तर कालच शपथविधी झालेली आहे नवीन सरकारची, परवा पाच तारखेला, आणि काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन होता. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही खूप शोकाकुल वातावरणामध्ये सहा तारखेला असतो आणि त्याच्यामुळं सन्माननीय आठवले साहेबांशी या विषयावरती मी कुठल्याही प्रकारची चर्चा केलेली नाही आहे, पण फोनद्वारे मी त्यांच्याशी संपर्क करणार आहे. सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी नक्कीच आठवले साहेब बोलतील आणि या निष्क्रिय पोलीस प्रशासनावरती आठवले साहेबांच्या आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून दबाव आणून ह्या समाजाला न्याय देण्यासाठी, जरी मी Republican Party of India Athawale गटाचा पदाधिकारी असलो तरी माझं ह्या पनवेल तालुक्यातल्या सर्व तमाम धम्म बांधवांना विनंती आहे, सर्व बौद्ध बांधवांना विनंती आहे का पक्ष बाजूला ठेवून समाजावर होणाऱ्या अन्यायासाठी आम्ही पक्षाची चप्पल बाजूला काढून सर्व संघटना, सर्व पक्ष गट सगळ्यांना सोबत घेऊन हा आंदोलन मोठ्या प्रमाणात उभा करू आणि बौद्ध समाजाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असं या ठिकाणी आवर्जून.
ते उपोषणासाठी बसलात, काय सांगाल तुम्ही की हे उपोषण कितपत चालू राहील आणि तुम्ही काय न्याय मागताय?
एकवीस दिवस झाले, एकवीस बावीस दिवस झाले आम्ही गुन्हा दाखल केला. आमच्या समाजातली मुलगी आहे चोवीस वर्षाची, ती बलात्कार पीडित आहे. तर गुन्हा दाखल केला, ॲट्रॉसिटी कायदा पण लावला आहे, पण अजूनपर्यंत आरोपीला अटक झाली नाही आहे. आम्ही ए सी पी अशोक राजपूतांना निवेदन दिलं होतं, कंप्लेंट केली होती, तर त्यांनी त्यांनी काही तेवढा आम्हाला म्हणजे रिस्पॉन्स दिला नाही. एकवीस दिवस झाले, आज करतोय, निवडणुका आहे, ते आहे, ते आहे करून असं ही गोष्ट अशी पुढे ढकलत गेली. आता दोन दिवस झाले की बाबासाहेबाची स्मृती दिवस होता, तर त्याच्यामुळे ते थांबलं आहे सगळं. आम्ही शोकाकुल अवस्थेत होतोय, तर ते थांबलं आहे. मग आज आम्ही सांगितलं आहे की जर जोपर्यंत तुम्ही त्यांना अटक करत नाही तोपर्यंत आमचा समाज आज एकवटला झा एक एकत्र झाला आहे आणि न्याय मागण्यासाठी आम्ही इथे उपोषणाला भीमप्रेरणा संस्कृती केंद्राचे आणि रिपब्लिकन पार्टीचे प्रभाकर आयुष्यमान प्रभाकर कांबळे उपोषणाला बसले आहे. सुरेंद्र सोरटे साहेब आहेत, त्याचं नाव काय, दिनेश जाधव. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. आणि आमचा समाज सगळा इथे एकवटलेला आहे, महिला पण आल्या आहेत. आणि आमच्या आता ह्या रायगड डिस्ट्रिक्टमध्ये एवढ्या घटना घडत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहे, तरी प्रशासनाला त्याचा काही पण घेणं देणं नाही आहे आणि अत्याचार होतच आहेत. आणि हे असेच अत्याचार जर आम्ही चूप बसलो, आंबेडकरी समाज जर असा चूप बसला तर हे अत्याचार असेच वाढत जातील. त्याच्यासाठी आम्ही हा उपोषणाचा मार्ग, शांततेचा मार्ग अवलंबिला आहे.